सध्या संपूर्ण देशात लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झालेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर पुणे लोकसभा असेल, बारामती लोकसभा असेल, या मतदारसंघाच्या लढतीकडे सर्वांचंच लक्ष जे आहे ते लागल्याचं पाहायला मिळत आहे. भाजपा म्हणून, महायुती म्हणून कशी तयारी सुरू आहे या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत भारतीय जनता पक्षाचे लोकसभा समन्वयक अर्थात प्रभारी श्रीनाथ भिमाले आहेत, ज्यांनी पुणे महानगरपालिकेमध्येही सभागृह नेता म्हणून काम पाहिलेलं आहे. भाऊ, लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झाला आहे, भाजपा म्हणून कशी तयारी?
आम्ही गेल्या एक महिन्यापासून पुणे आपल्या सहा विधानसभेमध्ये बूथ प्रमुखांचे मेळावा घेतले. मला वाटतं की एक महिनाभरा पूर्ण प्रवास आमचा झाला, बैठका आमच्या सर्व झाले, महायुतीचे मेळावे आमचे झाले आणि आता मधल्या काळात मुरली अण्णांचा प्रत्येक मतदारसंघ वाईज जनता वसत असेल, येरवडा असेल, ह्या स्लममध्ये सुद्धा पदयात्रा झाल्या. आणि पंचवीस तारखेला, आता येणाऱ्या पंचवीस तारखेला एक लाख असं म्हणतोय आम्ही, एक लाखाची महापदयात्रा फॉर्म भरण्यासाठी आता आम्ही ते अभियान केलंय. आणि मला वाटतं की पंचवीस तारखेला त्या दिवशीच मुरली अण्णांचा विजय नक्की होईल अशा प्रकारे आम्ही कामकाज केलं आहे. आणि येणाऱ्या एकोणतीस तारखेला मोदींची सभा पुणे शहरामध्ये आहे. त्या सभेत सुद्धा, ती सभा सुद्धा विजयाची मला वाटतं नांदी असणार आहे. त्यात मोदीजींनी केलेले दहा वर्षाची कामं असतील, आजही नागरिक मला वाटतं मोदीजींच्या कामावरती खुश आहे. आणि गेल्या पुढच्या तेरा तारखेपर्यंत शहरातल्या विविध समाजाचे मेळावे असतील, बैठका असतील, विविध केलेली कामं असतील, यांच्या आम्ही बैठका, सोसायट्या या ठिकाणी मोदीजींचं काम, मुरली अण्णांचं काम आम्ही पोहोचवत आहोत. भारतीय जनता पार्टीचा पूर्ण कार्यकर्ता गेले महिनाभर मुरली अण्णांच्या प्रचारात मोदीजींना तिसऱ्यांदा प्राईम मिनिस्टर करण्यासाठीच्या प्रयत्नामध्ये आम्ही आहोत. आणि मला वाटतं ही तयारी जसं फॉर्म भरल्यानंतर, मोदींची सभा झाल्यानंतर अजूनच हुरूप येणार आहे आणि नागरिकांमध्ये अवेअरनेस, अलर्टनेस, तेरा मेला मतदान करा, कुणी बाहेर जाऊ नये, शंभर टक्के मतदान करा आणि मोदींना तिसऱ्यांदा प्राईम मिनिस्टर करा अशा अजेंड्यात आम्ही आता काम करतोय. सर्व लोकप्रतिनिधी, सर्व पक्षाचे, मला वाटतं महायुतीतले लोक, सर्व पदाधिकारी इथे येतात, बैठका चालू आहे आणि मला वाटतं अत्यंत चांगल्या प्रकारे आमचं नियोजन चालू आहे. शहराचे अध्यक्ष असतील, शहराचे पदाधिकारी असतील, चंद्रकांत दादा आहेत, सर्वजण मला वाटतं की रोज दैनंदिन त्यांचा ठरलेल्या कार्यक्रमामध्ये वेळ देऊन बैठका, नियोजन, मला वाटतं मुरली अण्णांना निवडून आणण्यासाठीचा भर, मोदींचा अजेंडा, बूथ प्रमुख, पन्ना प्रमुख या सगळ्या गोष्टीवरती भर देऊन नागरिकांपर्यंत पोहोचवणार. आणि मला वाटतं तेरा तारखेला भरघोस मतदान करून मुरली अण्णा चार जून मध्ये जेव्हा आपलं डिक्लेअर होईल निकाल, त्यावेळी भर रेकॉर्ड मतांनी निवडून येतील असा आमचा प्रयत्न आहे.
महायुती म्हणूनही ताकद वाढताना दिसते, मनसेने पाठिंबा दिलेला आहे, सगळेच पक्ष एकत्र येऊन इथे काम करताना पाहायला मिळतात. मनसेच्या पाठिंब्याने कसा फायदा होतो पुण्यामध्ये?
शंभर टक्के मनसेचे राजसाहेबांनी पाठिंबा दिल्यानंतर पुणे त्यांचे बाबू वागसकर असतील, पूर्ण बाळा शेडगे असतील, ही सर्व टीम आली आणि गेल्या तीन दिवसापासून आम्ही त्यांच्या ऑफिसला गेलो, त्यांची काल आमची बैठक झाली, आजही ते आलेत.
ते सहा मतदारसंघात ते मेळावा घेणार आहेत आणि हे सत्तावीस तारखेला मनसेचा युतीचा मेळावा मनसेचा मेळावा हा सेंट्रल पार्कला होणार आहे. मला वाटतं हळूहळू ते सुद्धा काम करतात, ते नक्की त्यांची लाख दीड लाख मतं जास्त मतं हे आम्हाला मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच रेकॉर्ड ब्रेक मतांनी या सर्व महायुतीच्या प्रयत्नातून असेल, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असेल, मोदींनी केलेल्या दहा वर्षाचा कामाचा अनुभव असेल आणि नागरिकाच्या मनामध्ये मोदींबद्दल असलेला आदर, देशाची भावना यासाठीचं मतदान होणार आहे. त्यामुळे आमचा विजय निश्चित आहे. फक्त मोदींना तिसऱ्यांदा प्राईम मिनिस्टर करत असताना या सर्व सहभागी झालेत, नागरिकांना त्याचा आनंद आहे, आम्हालाही आनंद आहे. हा विजय आम्ही रेकॉर्ड ब्रेक पुणे शहरातलं मुरली यांना निवडून देणार.
वीस दिवसांवर मतदान आलंय, मतदारांना काय आवाहन करायला?
मतदारांना आम्ही असं आवाहन करणार आहे की आपण मतदान जे करणार आहे मुरली अण्णाला म्हणजेच मोदीजींना मतदान करणार आहे आणि मोदीजींना मतदान म्हणजे भारताचं नाव या जगात नाव लौकिक करण्यासाठीच असणार आहे. ज्यावेळी मोदी तिसऱ्यांदा प्राईम मिनिस्टर होतील त्यावेळी असं नागरिकाला वाटलं पाहिजे की बाबा मोदीजींना मी मतदान केले, त्यावेळी मोदीजी प्राईम मिनिस्टर झाले, अशा भावनेतून आम्ही आवाहन करणार आहे. तेरा मेला कोणीही पुणे शहराच्या बाहेर जाऊ नये, मतदान करावं आणि प्रवास करावा, ह्या सुद्धा आम्ही नागरिकांना सांगणार आहे. आपलं एक मत वाया घालू नये, माझ्या मताने काय होईल ही भावना काढून घेऊन तुम्ही मोदीजींना मतदान करा. आणि मला वाटतं युवक असेल अठरा वर्षाचं ते सुद्धा अलर्ट आहेत, त्यांचा सोशल मीडियामधून फेसबुकद्वारे आव्हान करतोय की बाबा मतदान करा. आणि खूप जणांची आम्हाला मागणी आहे की आम्हाला मतदान करायचंय, बूथ सांगा आम्हाला, आम्हाला स्लिप द्या, शाळा सांगा, तर अशाच मध्ये आम्ही काम करतोय. बघा ह्या तेरा मेला भरघोस मतदान मुरली अण्णांना होणार आहे आणि पाच तारखेला आम्ही तुम्हाला येणार याच्यामध्ये नक्की गांधी होणार आहे.
राजरत्न जोंधळेसह संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त अडतीस हजार पाचशे रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी पंचेचाळीस हजार रुपये. पहिला ग्रुप दहा मे दोन हजार चोवीस, दुसरा ग्रुप चोवीस मे दोन हजार चोवीस आणि तिसरा ग्रुप दिनांक सहा जून दोन हजार चोवीस. पंधरा हजार ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, नऊ चार दोन दोन शून्य दोन पाच शून्य दोन चार, नऊ नऊ दोन तीन सात एक सहा दोन सहा दोन, नऊ चार दोन तीन पाच दोन पाच चार दोन सात आणि शुभम गजानन खेडेकर आठ नऊ नऊ सहा सहा दोन शून्य शून्य चार. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.